शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर संघटिका मीनलताई दास यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक वीस व एकवीस साठी शबाना मोहसिन शेख यांची उपशहर संघटिका म्हणून नियुक्ती करण्यात आली व त्यावेळी ठाकरे गटाचे महिला शहर संघटिका मिनलताई दास म्हणाले तुमचा काम खूप चांगला आहे आणि तुम्ही गेल्या निवडणूक काळामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं चा काम केलेलं आहे म्हणून आम्ही सर्व वरिष्ठ नेते चर्चा करून आपल्याला एवढी मोठी जबाबदारी सोपवली आहे यावेळी नूतन उपशहर संघटिका शबाना शेख यांनी विश्वास व्यक्त केला की माझ्यावरती जी जबाबदारी सोपवली आहे हे उत्कृष्टपणे पार पाडेल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नाव अजून उज्ज्वल करेल शिवसेना पक्षाच्या माध्यमातून जनसामान्यांचा गंभीर समस्या सोडवण्याच्या प्रयत्न गंभीर समस्या सोडविण्याचा प्रयत्न करेल असा विश्वास शबाना शेख यांनी व्यक्त केला यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महिला शहर संघटिका मिनलताई दास व नूतन महिला नशहर संघटिका शेख आणि बहुसंख्येने बहु बहु पदाधिकारी उपस्थित होते सगळ्यांना माझा जय महाराष्ट्र आज नगर सभा क्रमांक आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी उपशहर संघटिका म्हणून त्यांची आज नियुक्ती नी करत आहोत प्रभाग क्रमांक वीस आणि प्रभाग क्रमांक एकवीस या ठिकाणी ताईंची नियुक्ती नी करत आहोत त्यांना ही हो मोठी जबाबदारी सोपवत आहोत आपण आपण मागे बघितलं विधानसभेचे निवडणुका होत्या आपल्या पक्षाकडनं अमरदादा पाटील यांना तिकीट दिलं होतं उभा केलं होतं त्यावेळेस या ताईंचं कार्य मीच नाही तर तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे दिवस रात्र ताईंनी कुठल्याच गोष्टीचा विचार केला नव्हता सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्री दहा अकरा वाजेपर्यंत असं ताईंनी कष्ट घेतलेला आहे या ठिकाणी महिलांची प्रचार यंत्रणा लावली होती अनेक ताईंच्या पाठीमागे महिलांचं खूप ताकद आहे ताईंच्या पाठीमागे प्रत्येक घरी होम टू होम प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये त्यानंतर ना वीस मध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ओळखी आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी फॉम्फलेट जे आहे ते वाटप करायचं काम अगदी प्रामाणिकपणे केलेला आहे आणि जवळपास वा मला वाटतं चार ते पाच ठिकाणी ताईंनी बैठका सुद्धा लावलेल्या होत्या महिलांच्या अगदी यशस्वी अशा बैठका लावल्या त्या बैठकांच्या माध्यमातून बरेच महिला असू दे पुरुष असू दे आपल्या शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभा राहिले होते या प्रभागामधनं अमरदादा पाटील यांना चांगली लीड भेटली होती तर या सगळ्याचं श्रेय ताईंना जात आहे मी त्याच वेळेस ताईंच काम पाहिलेलं होतं आणि मी सुद्धा खूप प्रेरित झालेले होते आणि त्याच वेळेस मी ठरवले होते जबाबदारी द्यावी कारण ताईंसारखीच प्रामाणिकपणे कष्ट कष्ट करणारी निष्ठेने राहणारी अशी महिला आपल्या पक्षासाठी खूप गरजेची आहे म्हणून आज मी ह्या ठिकाणी ताईंची नियुक्ती करत आहे शिवसेना उद्धवबासाहेब ठाकरे पक्षाच्या ठिकाणी आणि ज्या पद्धतीने आपल्या शिवसेनेचं वाक्य आहे ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण त्याच पद्धतीने ताईंचं कार्य आहे या ठिकाणी ताईंचं ऑनलाईन सेवा केंद्र आहे या सेवा केंद्राच्या माध्यमातून काही अनेक गोर ग, गोर गरीब खूप गरजवंत अशा महिला आहेत त्यांना वेगवेगळ्या योजनांचा लाभ देतात या प्रभागातील अनेक कामं असतील समस्या असतील त्यासुद्धा लोकांच्या अडचणी सोडवतात अशीच सामाजिक कार्यकर्ती आपल्या शिवसेनेसाठी हवी होती आणि ती ताईंच्या स्वरूपात मिळालेली आहे ताई मी तुम्हाला पुढच्या तुमच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते दे आणि एक विश्वास व्यक्त करते आणि ठेवते म्हणजे हे करते की तुम्ही ज्या पद्धतीने निवडणुकीच्या काळामध्ये काम केलं होतं शिवसेनेच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिला होता तसं तिथून सुद्धा निष्ठेने तुम्ही असंच काम या प्रभागा कर आनी, गर, गर, या कराल या प्रभागामध्ये वीस आणि एकवीस नंबर मी प्रभाग तुम्हाला दिलेला आहे तर त्या ठिकाणी जास्तीत जास्त तुम्ही महिलांचं संघटन वाढवाल आणि होम टू होम घरं प्रत्येक घर घरोघरी आपल्या शिवसेना या पक्षाच्या विषयी प्रेम निर्माण कराल लोकांचं ओढ जे आहे ते आपल्या प्र प्रति लावाल तुम्ही अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते आणि तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देते धन्यवाद